काल रत्नागिरी येथील पाली मौजे वळके नवी वसाहत येथील राजेंद्र दळवी यांच्या विहिरीमध्ये भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या पडला. जागेवर पाहणी केली असता सदरचा बिबट्या हा विहिरीमध्ये असलेल्या कपारीत बसलेला दिसून आला. या विहिरीमध्ये पिंजरा दोरीच्या सहाय्याने वनविभाग आणि ग्रामस्थांच्या मदतीने सोडण्यात आला. त्यानंतर तब्बल चार तासाच्या प्रतीक्षेनंतर बिबट्याला पिंजऱ्यात सुरक्षित जेरबंद करण्यात आले. जेरबंद केल्यानंतर मालगुंड येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वरूप काळे यांच्याकडून तपासणी करून घेतली असता सदरचा बिबट्या हा मादी जातीचा असून वय सुमारे तीन वर्ष असल्याचे सांगण्यात आले. या विभागीय वन अधिकारी रत्नागिरी, सहाय्यक वन संरक्षक रत्नागिरी व मानद वन्यजीव रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. सदरचे बचाव कार्य हे विभागीय वनाधिकारी दीपक खाडे, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, निलेश बापट, मानद वन्यजीव रक्षक रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल प्रकाश सुतार, वनपाल नानू गावडे, प्रभू साबणे, वनरक्षक मिताली कुबल यांनी केलेल्या रेस्क्यू कारवाईतून करण्यात आले. अशा प्रकारच्या घटना घडल्या किंवा वन्य प्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एक नऊ दोन सहा किंवा चौऱ्याण्णव एकवीस चौऱ्याहत्तर तेरा पस्तीस या क्रमांकावर माहिती द्या, असे आवाहन वन विभागाच्या वतीने प्रकाश सुतार, वनक्षेत्रपाल रत्नागिरी यांनी केले आहे.